मी तर जायच्या लायकीची आहे.
येत येत येत
मला आवाज.
म्हणा तुम्ही आता.
हे आडवं धर तुम्ही, आडवं नको करू. तो फेसबुकचा एपिसोड आहे.
ते डोळे मिशावरी ताऊ गजी जाबाई, गाली मिशावरी
ह्यो धर. आडवं कोणी करायला लावला?
बरोबर आहे.
ताऊ ग, गाली मिशावरी ताऊ.
गाली मिशावरी ताव देव त्यो ग खंडे.
खंडेराव ग जिजाबाई, देव देव ग खंडेराव ग, देव देव ग खंडेराव.
अशी माळसा अशी बानू अशी माळसा पसुनी बानू केली ग.
ए, समोर घे माईक समोर.
चढाची ग जिजाबाई, बानू केली ग चढाची ग, बानू केली ग चढाची. नाही चढूई न दिली, नाही पायरी गडाची ग जिजाबाई, नाही पायरी गडाची ग, नाही पायरी गडाची.
अशी माळ सासुनी बानू कशी याला केली.
आजी.
ग जिजाबाई, बानू कशी याला केली ग, बानू कशी याला केली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
दोन बाई कशी चाल चाल देवानी लावली कशी बाई.
चाल देवानी लावली ग, चाल देवानी लावली. आणि गंगूबाई
अशी बानू ग माळ अशी माळसा बोलती दोघीच्या ग दोन जाती.
मी तर म्हणत माझी पोरगी नेऊन गेली.
ग जिजाबाई, दोघीच्या ग दोन जाती ग, दोघीच्या ग दोन जाती.
धरू का?
असे खंडेरायासाठी जेवा त्याच
एका ताटी ग जिजाबाई, जेवत्यात एका ताटी ग, जेवत्यात एका ताटी.
अशी दोन बाई काची चाल कोणी पाहिली देशात.
ग जिजाबाई, कोणी पाहिली देशात ग, कोणी पाहिली देशात.
अशी बानू ग माळसा दोन्ही घातल्या खिशात.
ग जिजाबाई, दोन्ही घातल्या खिशात ग, दोन्ही घातल्या खिशात.
तुम्ही धरा, तुम्ही धरा ना, तुम्ही धरा.
मला एवढे चार पाच येते.
कोणचं म्हणायचं पण.
अशी मांडवाच्या दारी हळदी कुंकायाचा सडा ग जिजाबाई, हळदी कुकायाचा सडा ग, हळदी कुकायाचा सडा.
असा माळसा ग साठी
खंडेराया झाला येडा ग जिजाबाई, खंडेराया झाला येडा ग, खंडेराया झाला येडा.
अगं बानूसाठी म्हणायचं ना.
म्हणलो जाऊ द्या. हे दुसरे मसले येते तिकडं बी, पण खंडोबाचे नाही येत एवढे.
जेजुरी सारी हिंडून पायली
ग जिजाबाई, सारी हिंडून पायली ग, सारी हिंडून पायली.
अशी नऊ लाख ग पायली नाही ध्यानात
रायली ग जिजाबाई, नाही ध्यानात रायली ग, नाही ध्यानात रायली.
म्हणाय गया.
नाही बाई, जेवढे येते तेवढेच म्हणले मी.
आता कोणच्या कोणच्याही म्हणा, खंडेरावाला जोडून घ्या.
असा रेणुकाला जाया आंबाबाईला म्हणू ना.
म्हणा ना, म्हणा ना, म्हणा म्हणा.
हा नको का? अशी रेणुकाला
जाया मला सावल्या कलल्या ग जिजाबाई, मला सावल्या कलल्या ग, मला सावल्या कलल्या.
अच्छा जाई
तुझ्या कळ्या माझ्या वटीला खुलल्या ग जिजाबाई, माझ्या वटीला खुलल्या ग, माझ्या वटीला खुलल्या.
माझ्या वटी जाई ग
तुझ्या कळ्या एरंडाच्या पानामधी ग जिजाबाई, एरंडाच्या पानामधी ग, एरंडाच्या पानामधी.
आई रेणुका लिंबटाच्या
रेणुका ग माझी लिंबकाच्या रानामधी ग जिजाबाई, लिंबकाच्या रानामधी ग, लिंबकाच्या रानामधी.
एखादं तोळ जायचं म्हणा.
असा नवस ग
बोलले आजी नवस बोलले
नवस पाण्याला जाता जाता ग जिजाबाई, पाण्याला जाता जाता ग, पाण्याला जाता जाता.
लावणी त्याच्यात
आई तुझा परशुराम
हे भरायचं काय?
राम वडाखाली उभा होता
वडाखाली उभा होता ग जिजाबाई, वडाखाली उभा होता ग, वडाखाली उभा होता.
तसं नाही का भरता नाही यायचं.
थांबा आता ते तिसकं दळायचंय, मग ते राहिले दोन तीन आता
नाही नाही, जाते घ्या ना एक करून. ए पोरी, चाळण आण.
हा ते
ए पोरी, चाळण आण ना. हे काय आणलंय?
मला एक
आणले आणले.
हा.
म्हणायचं हा देवा देवाचं गाणं संध्याकाळी तरी देत ना पाच वाजता.
अगं हे चालतंय.
पण ते म्हणले आमच्या इकडं आता दळी हा.
असं आहे होय.
असं ज्याचं त्याचं.
इथं इथं चालू.
ज्याच्या त्याचं पाहिजे.
त्या दिवशी वडगाव जागरण होतं पिठीचं बर का, पिठीत जागरण होतं,
हा, हा.
चाळून निघाल.
तिथं आम्हीच होतो बाया गाणं म्हणायला. मी एवढे चार पाच म्हणले, मग काय करू, तेवढे जेवढे येते तेवढेच
हे ताट घे, ताट ताट घेऊन असं करणं ते.
मोकळं ताट बन आणि
म्हणले.
मोकळं ताट घे, ताट.
अगे तसं मोकळं ताट का ना
थांबा थांबा थांबा,
थांब थांब थांब
गया तर असं धरतो ना ताट. अगं तसं
द्या इकडं.
थांब.
अगं साबण
अगं सगळं
हा, झालं झालं, नको
बापाची धर.
ए, झालं झालं, नका आडावाडा करू.
आता हे ठिसका लय पिवळा होईन, याच्यात लय हळदी जात्यामध्ये.
त्याला काय होतंय?
हा?
त्याला काय होतंय?
ते झालं
आता हे देवाची झाड आहे, देवालाच किस काय?
हे बस.
हा, बरं आहे बाई, दुखत आहे मस्त.
मग सांगितलं मागं ती.
काल आले सलाईन घेऊन.
ऐका, गोळ्या आता मला बारा गोळ्या
हा. नाही ना का मा बीपी वाढला होता.
अरे बीपी नका वाढून देऊ.
आता दुसरं ताट घे आणि हे करा,
चालेल नंतर ते खाली.
त्याला
हे एवढं दळून घ्या, एवढं दळून हा, आणि एवढं दळून घ्या.
आणि बाई पश्चिमात चाळ्याला एका फडक्यात टाकू नका.
हा, माहिती मला.
ते ना चाळ्याला ना वर बांधून ठेवायचं
हा, फडक्यात कुठं बांधायचं?
हा, माहिती. पत्र्याला
पत्र्याला.
वर का?
हा.
वरच राहिले ना.
टाकून नाही देऊ.
हा,
एवढं हा.
बर बर, वर बांधून
हा हा
असं करायचं, नव्या फडक्यात पंचायत बांधायचं.
हा.
या मधल्या पाईपात नंतर मिक्सर मध्ये काढी ती दवा.
काय ना मधल्या पाईपाला बांधायचं.
वर बांधायचं.
कपडे घालत असेल.
आता बांधतो हळद ठिसका आणि हळद.
देवाचं आहे,
ए गा, खाली बघ, खाली बघ वहिनी.
देवाचं आहे.
पाहुण्या रावळ्या कोण नाही आल्या का?
आता त्या येते ना,
येते ना संध्याकाळी.
संध्याकाळी.
आज येते ना, आज लांब येत आमच्या.
संध्याकाळी येते, जागरण म्हणलं संध्याकाळी येते. आणि मग संध्याकाळी येते ना, त्या काय करायला स- सवासणीचं कडाकण्या
लावा हात
आता आम्हीच कर राहिलो होतो का?
जाणं यायचं.
आम्ही सगळ्यांना बोलिलं होतं, पण अजून येत.
काय
येते ते.
हे ठिसका ह्या बाई, ठिसका आहे.
नाही, जाण्याचं जरी करायचं म्हणलं तर उलसक जरी केलं, दहा पंधरा पोळ्या जरी झाल्या तरी लय झाल्या.
उलट गोंधळ असतो पटापट होतो. हा.
काय लय टेन्शन ना घेऊ.
ऐकून घ्या आणि जाण्यावाला ज्याला जाणार येतो ना त्यालाच बोलवा
मग तेच म्हणते.
आणि त्याला सवासणीला बोलवा, स्वयंपाकाला बोलवा, ते आपलं करू
हा, बाकीच्यांना बोलू नका, जाणार मग.
स्वयंपाकाला नाही बोलवायचं.
लागलं.
तुम्हाला नाही होय?
नाही नाही, मला नाही लय.
स्वयंपाकाला नाही बोलवायचं, ज्याला जाणार आहे ना.
तुम्हाला आहे ना?
हा
हा.
त्यांना आहे, त्यांना आहे, तुम्हाला आहे.
हा, नाही आम्हाला नाही.
आणि ज्याला जाणार नाही ना त्याला बोलू नका स्वयंपाकाला.
स्वयंपाकाला सुद्धा बोलू नका.
हा, ती गाण्यावालेच लागत आहे.
हा.
हा, करा, लावा, हात लावा, हात लावा.
बाई, त्या जाण्यावाल्याला कुकू लावलंय? नाही, कुकू नाही लावलं.
का नाही लावलं?
आता कुठं संध्याकाळी घेऊन घालते त्या.
मग संध्याकाळी घालतात, पण स्वयंपाकाला बी
त्या मग संध्याकाळी जेवू घालते.
ए, टाक.
त्या जाण्यावाल्याच बोलायचं.
तू घाल घाल ना, घाल घातल्याशिवाय कसं काय नाच ओढ.
असं आहे का?
हा.
आणि त्या भंडारवाटी दिली का ते?
ए, असं एक जण लावा ना, एक जण लावा ना.
कमी आहे ना.
पहिल्यावाल्यांना दिली.
चौघी चालू.
पहिल्यावाल्याला सांगितलं का?
मला
हा. त्यांना फोन केला का?
पण हा.
त्याला फुकाव.
हा, नाही तर
आई
रेणुका ग माता, तुझ्या पायरीला चुना ग जिजाबाई, तुझ्या पायरीला चुना ग, तुझ्या पायरीला चुना. तुझ्या दर्शनाला कांबळ्यांच्या आल्या सुना ग जिजाबाई, कांबळ्यांच्या आल्या सुना ग, कांबळ्यांच्या आल्या सुना. आई रेणुका ग माता, तुझ्या पायरीला माती ग जिजाबाई, तुझ्या पायरीला माती ग, तुझ्या पायरीला माती. तुझ्या ग दर्शनाला कांबळ्याच्या लेकी नाती ग जिजाबाई, कांबळ्याच्या लेकी नाती ग, कांबळ्याच्या लेकी नाती.
लय चटाचटा ध्यानात नाही आता मी गेली लय मग येते.
घरी गेले होते आणायला.
आमच्या घरी कार्य गणराया तुम्ही यावा ग जिजाबाई, गणराया तुम्ही यावा ग, गणराया तुम्ही यावा. असं गोळ घागऱ्याचा संग शारदाला घ्यावा ग जिजाबाई, संग शारदाला घ्यावा ग, संग शारदाला घ्यावा.
हळद काढायला आणि
हळद काढायला एक पाहिजे का?
बारीक
आमच्या घरी कार्य रामराया तुम्ही यावा ग जिजाबाई, रामराया तुम्ही यावा ग, रामराया तुम्ही यावा.
ही नाही ती कोणाला
गोळ ग
बस का घागऱ्याचा संग सीताबाई घ्यावा ग जिजाबाई,
सीताबाई
घ्यावा ग, संग सीताबाई घ्यावा.
जवळ दिसायला.
बस म्हणतात.
माझ्या ग घरी कार्य तुळजापूरच्या आई यावा ग जिजाबाई,
तुळजापूरच्या आई यावा ग, तुळजापूरच्या आई यावा.
गोळ ग
काय करायचं?
घागऱ्याचा
संग परशुराम
घ्यावा ग जिजाबाई, संग परशुराम घ्यावा ग, संग परशुराम घ्यावा.
हिचं काय नाव आहे हो? प्रतिभा. प्रतिभा. बाई, मला लय दिवस झाले विचार विचार केला. कांबळेबाई कांबळेबाई, मी त्या
हा.
आणि तिचं काय नाव आहे?
दिवशी म्हणलं.
योगिता, योगिता.
योगिता.
तिचं नाव योगिता.